Good morning. आपण लोखंडे लायब्ररीची सुरुवात शिक्षण दिनाच्या दिवशी केलेली आहे आणि आपणा सर्वांना ते समजलेलं आहे की लोखंडे लायब्ररीमध्ये 1000 पुस्तकं आहेत आणि ह्या पुस्तकांचा, ह्या ग्रंथांचा आपल्या सर्वांना उपयोग व्हावा, अगदी अल्प दरामध्ये तुम्हाला ती वाचता यावीत, यासाठी हे ज्ञानाचं भांडार तुमच्यासाठी खुलं केलेलं आहे. खूप छोटासा असा एक फॉर्म बनवलेला आहे लोखंडे लायब्ररीचा, की जो फॉर्म भरून तुम्ही सभासद होऊ शकता. ऑनलाईन सुद्धा फॉर्म हा ठेवलेला आहे. वर्षाची फी आपण 100 रुपये ठेवलेली आहे की ती 100 रुपये फी भरून तुम्ही वार्षिक सभासद होऊ शकता 2025 साठी. अगदी आज सभासद झाला तर आजपासून तुम्ही 2025च्या डिसेंबर अखेरपर्यंत इथली पुस्तकं वाचू शकता. जे फॉर्म भरत असतानाच तुम्हाला याच्यावरचे काही नियम आहेत ते समजून घ्यावे लागतील, लायब्ररी रूल्स, आणि ते फॉलो करावे लागतील. तुम्ही फॉर्म भरल्यानंतर ज्यावेळेला सबमिट करता त्यावेळेला त्या ठिकाणी लोखंडे लायब्ररीचा व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिसेल, त्याला टच केलं की तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हाल. व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पुढच्या अपडेट्स मिळत राहतील, जसे तुमचा सभासद ID तुम्हाला समजेल, जो आपल्याला वेबसाईटला तयार होतोय. आपण लोखंडे लायब्ररीची एक वेब पोर्टल वर रजिस्ट्रेशन सुद्धा आहे की जेणेकरून तुम्हाला सगळे पुस्तकं घरी बसून आपल्या मोबाईलवर पाहता येतील की कोणतं पुस्तक आहे लायब्ररीत आणि मला कोणतं हवं आहे. त्याची ऑनलाईन तुम्हाला मागणी तिथून लायब्ररीच्या पेजवर मेंबर्सचं लॉग इन ठेवलं जाईल, तिथून लॉग इन करून तुम्ही डायरेक्ट तुमची मागणी टाकू शकता की हे पुस्तक आम्हाला हवं आहे आणि तुम्हाला ते पुस्तक तुमचं बाजूला ठेवलं जाईल, तुम्हाला ते तुमच्या वेळेमध्ये मिळेल. आत्ता सध्या तरी सकाळी 8 ते 10 आणि संध्याकाळी 5:30च्या नंतर लायब्ररी 8 वाजेपर्यंत खुली असते. सुट्टीच्या दिवशी तुम्ही कधीही येऊन लायब्ररीतून पुस्तकं घेऊ शकता आणि वाचण्यासाठी नेऊ शकता. 10 दिवसापेक्षा जास्त पुस्तक ठेवू नये असं आम्हाला वाटतं.
मोठं पुस्तक असेल तर जास्त सवलत दिली जाईल, पण छोटी पुस्तकं असतील तर ते 10 दिवसात माघारी करायला हवीत. एका वेळेला एकच पुस्तक घेऊन जाता येईल हा एक नियम आहे. लायब्ररीमध्ये आल्यानंतर शांततेचं पालन करायला हवं आणि लायब्ररी रूल्स जे आहेत ते फॉलो करावे लागतील. तुमचं लायब्ररीमध्ये एक रजिस्टर ठेवलं जाईल. या रजिस्टरमध्ये तुमच्या सर्व नोंदी तुम्ही म्हणजे पुस्तकांची देवघेव रजिस्टर असल्यासारखं, जिथून तुम्ही पुस्तक बाहेर गेलेलं असेल तर ते आउटची नोंद असेल, इनची नोंद असेल, तीच तशीच नोंद तुमची वेबसाईटला सुद्धा होईल, जेणेकरून तुम्हाला आम्हालाही ट्रॅकिंग करता येईल कोणतं पुस्तक कोणाकडे आहे आणि त्याला किती दिवस आहे, त्याला रिमाइंडर पाठवता येईल. त्याबरोबरच आपण एक फाईल तयार केलेली आहे ज्यात सगळे फॉर्म्स तुमचे जमा करून ठेवलेले आहेत. या फाईलमध्ये लायब्ररीच्या तुम्हाला लायब्ररीच्या जे पोर्टल असेल त्या पोर्टलवर तुम्हाला तिथून सगळ्या नवीन आलेली पुस्तकं पाहायला मिळतील. आता सध्या आम्ही 100 पुस्तकांची माहिती तिथं अपडेट केलेली आहे. आम्ही दररोज तिथं पुस्तकं वाढत राहतील, जसे तिथून तुम्ही पुस्तकं पाहून कोणते हवं आहे त्याचं बुकिंग करू शकता. तुमचं लॉग इन तुम्हाला ईमेल ID न करावं लागेल, जेणेकरून ईमेल ID वरून तुम्हाला लॉग इन साठीची लिंक पाठवता येईल. तुमचा पासवर्ड तुम्हाला क्रिएट करता येईल. तुम्हाला ते जमत नसेल तर लायब्ररीत येऊन तुम्ही ते 5-10 मिनिटात पूर्ण करू शकाल, जेणेकरून तुम्हाला कसं वापरायचं तुमच्या मोबाईलवरून सुद्धा ते पोर्टल तुम्हाला समजेल आणि त्याचे डिटेल्स तुम्हाला देता येतील. तर जास्तीत जास्त या लायब्ररीचे सभासद होण्यासाठी हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे की लवकर तुम्ही सभासद व्हा. आपले पहिल्या दिवशीच ऑनलाईन ऑफलाईन अशा स्वरूपात 30 सभासद झाले आणि आता सभासदांची मागणी काही जण म्हणतायत की आम्हाला पोहोच पुस्तकं मिळतील का, पण पोहोच पुस्तकं द्यायच्या म्हटल्यानंतर काही त्रुटी सुद्धा आहेत की तुमच्या म्हणजे रजिस्टरच्या नोंदी कशा होणार, तिथली फॉर्म तुम्ही सबमिट कसे करणार किंवा ऑनलाईन स्वरूपात त्यासाठी आपण पोर्टलवर काही अपडेट करण्याचा प्रयत्न करतोय.
तुम्हाला महिन्यातून तरी एकदा लायब्ररीत येऊन व्हिजिट करावी लागेल आणि इथं आल्यानंतर तुम्हाला पुस्तकं कोणकोणती आहेत ही जास्त पाहता येतील, कारण आत्ता पोर्टलला 100 पुस्तकं आम्ही अपलोड केलेली आहेत. हळूहळू सगळी हजारच्या हजार पुस्तकं पोर्टलला पाहता येतील. तर तुम्हाला नवीन वर्षासाठी आत्ताच तुम्ही सभासद व्हा आणि ह्या ज्ञान संपत्तीचा, ह्या ज्ञान भांडाराचा तुम्हाला अधिकाधिक कसा उपयोग होईल, तुम्ही सुद्धा समृद्ध व्हावं. इथं जे ज्ञान आहे, या ज्ञानाचा जो सागर आहे याचा तुम्हाला यात अनेक उदाहरणं, दाखले, अनेक चरित्र, अनेक छोट्या मोठ्या कादंबऱ्या, धार्मिक पुस्तकं, वेगवेगळ्या प्रकारचं अगदी व्यक्तिमत्वाचा विकास करणारी पुस्तकं आहेत आणि खूप चांगली दर्जेदार अशी पुस्तकं आहेत. त्याचा लाभ तुम्हाला घेता येईल. धन्यवाद.